कल्पना करा की एक अशी ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर आहे जी कधीच थकत नाही, जिला पासपोर्टची गरजच नाही, तिला व्हिसाची अजिबातच काळजी नाही आणि ती नेहमीच सुट्टीवर असते. ही आहे Radhika Subramaniam, भारताची पहिली Artificial Intelligence म्हणजेच ए आय आधारित Travel Influencer, जिने डिजिटल जगतात एक नवीन अध्याय सुरू केलाय. कलेक्टिव्ह आर्टिस्ट नेटवर्क या अग्रगण्य मनोरंजन आणि प्रतिभा व्यवस्थापन कंपनीनं या राधिकाला तयार केलंय. ती तमिळ आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये अस्खलितपणे संवाद साधू शकते. बरं, राधिकाचं हे जे आगमन आहे ते केवळ तंत्रज्ञानातली क्रांती नसून भविष्यातली कॉन्टेंट निर्मिती आणि ब्रँड मार्केटिंगची दिशा दर्शवण्यासारखं आहे, असं अनेकांचं आजच्या दिवशी मत आहे. आता या राधिकाची ओळख काय, तर फक्त हे एक ए आय नाहीये, तर एक कथा आहे. Radhika Subramaniam फक्त एक डिजिटल अवतार नाहीये, तर एक विचारपूर्वक तयार केलेली एकदम अट्रॅक्टिव्ह, आकर्षक व्यक्तिरेखा आहे. तिला जेनझीच्या तरुणाईला डोळ्यासमोर ठेवून डिझाईन केलं गेलं, ज्यांना प्रवास करणं किंवा नवीन नवीन अनुभव घेणं आणि जगाला एक्सप्लोअर करणं जरा जास्त आवडतं. आणि तिच्या कथेनुसार राधिकानं आपल्याला एकदम सुरक्षित आणि आरामदायक कॉर्पोरेट नोकरी सोडून भारतामध्ये एकटीनं प्रवास करण्याचा धाडसी निर्णय घेतलाय असं दाखवलं गेलं. ती केवळ सुंदर ठिकाणं दाखवत नाही, तर भारतातली विविध संस्कृती, विविध प्रांतांमधील खाद्यपदार्थ, लहान सहान शहरांमधली काही छुपी रत्न आणि लोककथा म्हणजेच दंतकथा आपण म्हणूया, ते सगळं लोकांपर्यंत पोहोचवते. तिची व्यक्तिरेखा अत्यंत जिज्ञासू आहे, स्वतंत्र विचारसरणीची आहे आणि जगाला जाणून घेण्यासाठी एकदम उत्सुक अशी आहे. तिला पाहून अनेकांना वाटतं की अरे, ही तर आपलीच मैत्रीण आहे जी खरंच प्रवासाला निघाली आहे आणि आपले अनुभव आपल्यासोबत शेअर करते. ही कनेक्टिव्हिटीच राधिकाचं वेगळेपण आहे. सध्या सोशल मीडियावरती अनेक मानवी ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर्स आहेत जे प्रवासाची सुंदर चित्र आणि व्हिडिओ पोस्ट करतात, पण राधिका त्यांच्यापेक्षा अनेक बाबतीत ना खूप वेगळी आहे आणि तिच्याकडे काही अद्वितीय अशी सामर्थ्य आहेत. राधिका एक ए आय असल्यामुळं तिला प्रवासासाठी कोणतीही भौतिक मर्यादा नाही. ती कधीही कुठेही जाऊ शकते, सामग्री म्हणजेच कॉन्टेंट तयार करू शकते आणि चोवीस तास आपल्या प्रेक्षकांशी संवाद साधू शकते. तिला विश्रांतीची गरज नाही, तिला सुट्टीची गरज नाही. Machine learning, natural language processing आणि जनरेटिव्ह डिझाईन यासारख्या अत्याधुनिक Artificial Intelligence तंत्रज्ञानाचा वापर करून तिला तयार करण्यात आलं. त्यामुळे तिचे जे हावभाव आहेत किंवा आवाजातले जे चढ उतार आहेत आणि बोलण्याची जी शैली आहे ती अगदी माणसांसारखी वाटते. ती स्वतः कॅप्शन देऊ शकते, ती स्वतः स्क्रिप्ट बनवू शकते, ती आपल्या प्रेक्षकांशी अत्यंत प्रभावीपणे संवाद साधू शकते. तिच्या कॉन्टेंटमध्ये ना एक विशिष्ट सातत्य असतं.
ब्रँड्स आणि मार्केटिंग एजन्सीसाठी सुद्धा राधिका हा आजकाल एक उत्तम पर्याय झाला. तिला कधीच सुट्टीची गरज नसते ना, ती नेहमी उपलब्ध असते आणि कोणत्याही ठिकाणाचं किंवा उत्पादनाचं प्रमोशन अत्यंत प्रभावीपणे करू शकते. तर तिच्या माध्यमातून कंपन्या ज्या आहेत त्या कमी खर्चात मोठ्या प्रमाणावर आणि सातत्यानं उच्च गुणवत्तेचा कॉन्टेंट जो आहे तो तयार करू शकतात. मानवी इन्फ्लुएन्सर्सना येणारे प्रवासाचे आणि राहण्याचे खर्च राधिकाच्या बाबतीत लागू होत नाहीत. कलेक्टिव्ह आर्टिस्ट नेटवर्कच्या संस्थापकांच्या मते राधिका ही केवळ एक इन्फ्लुएन्सर नाहीये, तर ती अशी पण एक कथा सांगू शकते जी लोकांना भावनिकरित्या जोडेल आणि त्यांना आपलीशी वाटेल किंवा त्यांना आपलंसं करून घेईल. तिच्या भोवती ना एक काल्पनिक पण आकर्षक जग तयार केलं, त्याच्यामुळे लोक तिच्या प्रवासाच्या कथांशी सहज जोडले जातील. आणि Radhika Subramaniam ही भारतातल्या डिजिटल कॉन्टेंटच्या उत्क्रांतीतला एक महत्वाचा टप्पा आहे. जर्मनीनं दोन हजार तेरामध्ये एम्मा नावाचा असाच एक A I travel ambassador launch केला होता आणि आता भारतातही राधिकाच्या आगमनानं हे सिद्ध झालंय की तंत्रज्ञान आणि कथाकथन म्हणजे स्टोरी टेलिंग एकत्र येऊन एक नवीन युग सुरू करतायत. राधिकाच्या माध्यमातून भविष्यातला जो प्रवासाचा अनुभव आहे तो कसा असेल याची एक आकर्षक झलकच आपल्याला मिळते आणि ती केवळ एका क्लिकवर भारताचं सौंदर्य आणि संस्कृती जगभरातील प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतीये. भविष्यात असे ए I influencer शिक्षण, आरोग्य, फॅशन आणि इतर अनेक क्षेत्रांमध्ये सक्रिय होऊच शकतात. ते केवळ माहिती देणारे नाही तर अनुभव निर्माण करणारे आणि लोकांशी भावनिकरित्या जोडली जाणारी माध्यमं बनू शकतात. Radhika Subramaniam हे याचंच पहिलं पाऊल आहे असं म्हणायला काही हरकत नाही, Kharay Ki Nahi? एक असा प्रवास जो केवळ भौगोलिक नाहीये तर डिजिटल आणि भावनात्मकही आहे. तुमच्या मते भविष्यामध्ये ए I influencers आपल्या दैनंदिन जीवनात आणखी कोणत्या प्रकारे बदल घडवून आणू शकतात? कमेंट करून नक्की सांगा आणि Kharay Ki Nahi चॅनल सबस्क्राईब करा.